आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी अथर्व रहाटे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण एक तुमच्यासाठी नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ज्या आपल्या नवीन प्रॉपर्टीचे जे व्हिडिओज आहेत त्याचे तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये येईल. त्यासाठी बेल आयकन चिन्ह ऑन करा आणि आमच्या WhatsApp Group आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सुद्धा जॉईन व्हा, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला आमची प्रॉपर्टी तुमच्या ग्रुपवर तुम्हाला मिळून जाईल. आणि आपल्या त्याची लिंक आहे ग्रुपची, ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामध्ये जाऊन तुम्ही लिंक क्लिक करा व त्या लिंकद्वारे तुम्ही आमच्या WhatsApp Group आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. तर मित्रांनो, तुम्हाला मी ह्या प्रॉपर्टीचे डिटेल्स सांगतो. तर मित्रांनो, ही आपली प्रॉपर्टी पूर्ण भातशेती प्रॉपर्टी आहे, म्हणजे पूर्ण भाताच्या मळ्या आहेत. यामध्ये तुम्हाला म्हणजे बघत असाल, दिसून येत आहेत पूर्ण भाताच्या मळ्या आणि पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेली ही प्रॉपर्टी, म्हणजे एकदम प्लॉटच्या बाजूच्याच प्लॉटला घरं वगैरे सुद्धा आहेत. आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. तर अशा पद्धतीचा हा पूर्ण प्लॉट आहे. ह्याच्यामध्ये भातशेती करत होते, तर आता हे 2-3 वर्ष झाले भातशेती करत नाही आहेत. तर अशा पद्धतीने हा पूर्ण प्लॉट आहे, पूर्ण bhatsheti plot आहे. तर मित्रांनो, चला आपण आधी हा व्हिडिओ पाहून घेऊया, मग मी तुम्हाला ह्या प्लॉटचे सर्व डिटेल्स सांगतो. चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पाहून घेऊया. तालुका आपला sangmeshwar आणि जिल्हा रत्नागिरीमध्ये ही प्रॉपर्टी आहे. तर मित्रांनो, आधी आपण पूर्ण जरा व्हिडिओ पाहूया आणि मग मी तुम्हाला ह्याची माहिती सांगतो थोडक्यात. चला मित्रांनो, व्हिडिओ पाहून घेऊया.
तर मित्रांनो, आपली ही प्रॉपर्टी तालुका sangmeshwar आणि जिल्हा रत्नागिरीमध्ये अवेलेबल आहे. आणि ह्या प्लॉटचं वैशिष्ट्य म्हणजे ह्यामध्ये तुम्ही जर का कोणाला घर बांधायचं असेल, ज्यांची कोकणामध्ये घर बांधायची इच्छा आहे की बाबा आपलं कोकणात घर बांधायचं आहे आणि थोडीफार लागवड करायची आहे किंवा फार्म हाऊस बांधायचं आहे की वस्तीमध्ये ही प्रॉपर असलेली ही पूर्ण प्रॉपर्टी आहे. आणि याच्यामध्ये लाईट पोलसुद्धा हा आपल्या प्लॉटच्या बरोबर म्हणजे साईडच्या प्लॉटला लाईट पोलसुद्धा आहे, त्यामध्ये तुम्हाला लाईटसुद्धा तिथे अवेलेबल केली जाईल. आणि पाण्याची व्यवस्था म्हणाल तर इथे तुम्हाला बोर किंवा विहीर पाडावी लागेल, अन्यथा तुम्हाला ग्रामपंचायतीचं सुद्धा इथे पाण्याचं कनेक्शन मिळू शकतं, कारण की इथे आपली लागतच सगळी घरं आहे, त्यामध्ये घरांमध्ये ग्रामपंचायतीचं पाणी कनेक्शन आहे. अन्यथा तुम्हाला बोर किंवा विहीर करावी लागेल इथे. आणि रोडचं म्हणाल तर हा आपला प्लॉटला रस्ता आहेच, लिगली रस्ता आहे पूर्ण, ह्याचं खडीकरण सुद्धा झालेलं आहे याच्यामध्ये. आता कसं आहे, खड्डे वगैरे पडल्यात त्यामुळे त्यांनी माती वगैरे टाकलेली आहे, नाहीतर हा अन्यथा रस्ता पूर्ण डांबराचा आहे आणि कधीही होऊ शकतो, तसं काय हे नाही. आणि पूर्ण प्लॉटच्या बाजूला वाडी वस्ती आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला इथे कोणाला घर बांधायचं आहे, कोणाची रिटायरमेंट लाईफ जर इथे त्यांना स्पेंड करायची असेल तर त्यांच्यासाठी हा सुंदर असा प्लॉट आहे. मध्ये घर बांधून साईडला तुम्ही लागवड करू शकताय, अन्यथा तुमच्या प्लॅनिंगनुसार तुम्ही कोणतेही इथे डेव्हलपमेंट करू शकताय. तर मित्रांनो, हा आपला प्लॉट आहे, असा सुंदर असा प्लॉट आहे. आणि ह्या प्लॉटचा तुम्ही म्हणजे एकूण एरिया म्हणाल तर 40 गुंठाचा हा पूर्ण प्लॉट आहे, म्हणजे 1 एकरचा हा पुरा प्लॉट आहे. तर सुंदर असा लोकेशनला हा पूर्ण प्लॉट आहे आणि वाडी वस्तीत असलेला हा पूर्ण प्रॉपर्टी आहे. आणि ह्या प्रॉपर्टीचं डॉक्युमेंट म्हणाल तर ह्या प्रॉपर्टीचा सिंगल सातबारा आणि सिंगल नकाशा, सेपरेट नकाशा आहे. आणि ह्या प्रॉपर्टीमध्ये फक्त 3 ओनरचे नाव आहेत, त्याच्यामध्ये तिन्ही ओनर आपल्या हे प्लॉट सेलिंगला राजी आहेत. त्यामुळे कोणतेही डॉक्युमेंटला ह्यामध्ये पूर्ण प्लॉट आहे म्हणजे काय याच्यामध्ये त्रुटी येणार नाही. आणि प्लॉटचा उपयोग हा आता मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही करू शकताय. आणि इथे लाईट, पाणी, रोड ह्या तिन्ही गोष्टी इथे आता याच्यामध्ये रोड आणि पाण्याचं म्हटलं तर ग्रामपंचायत कनेक्शन तुम्हाला मिळून जाईल. लाईट साईडच्या याच्यामध्ये आहे, तिथून एक वायर टाकून घ्यावी लागेल. तर ह्या तिन्ही गोष्टी तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहेत. आणि डिस्टन्स म्हणाल तर आपला जो रत्नागिरी देवरुख हायवे आहे तर त्या हायवेपासून फक्त आणि फक्त 2.5 किलोमीटर अंतरावरती ही प्रॉपर्टी आहे. आणि देवरुखपासून म्हणाल तर फक्त 7 किलोमीटर अंतरावरती ही प्रॉपर्टी आहे. म्हणजे बाय रोड तुम्ही जर कारने येणार असेल तर 7 किलोमीटर आहे. इथून जर STच पाहिजे असेल तर इथून तुम्ही एक 2 किलोमीटर तुम्हाला चालत जावं लागेल किंवा अन्यथा रिक्षा वगैरे ऑटो वगैरे इथे अवेलेबल आहेत. तर ह्यामध्ये तुम्ही लागवडसुद्धा करू शकताय, कारण की पूर्ण सुपीक अशी जमीन आहे, पूर्ण शेतजमीन, भात शेती इथे करत होते. तर मित्रांनो, ह्या प्रॉपर्टीचा तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुमचा शेतकरी असलेल्याचा पुरावा महत्त्वाचा आहे. म्हणजे की तुमच्या कुटुंबामध्ये कोणतरी फॅमिलीमध्ये कोणाची तरी शेतजमीन असणे किंवा तुमचा शेतकरी दाखला. जर शेतकरी दाखला तुमचा नसेल तर आपण औदुंबर प्रॉपर्टीजवाले तुम्हाला शेतकरी दाखला काढून देऊ शकतात. तर हा शेतकरी दाखला जर तुम्हाला काढायचा असेल तर स्क्रीनवरती मोबाईल नंबर आला असेल तर त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुमचा शेतकरी दाखला काढून घ्या. तर तो तुम्हाला 20 दिवसामध्ये हा शेतकरी दाखला तुम्हाला काढून भेटणार आहे. तर मित्रांनो, ही प्रॉपर्टी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि ह्या मित्रांनो, ह्या प्रॉपर्टीची कॉस्टिंग मालकाने ठेवली आहे फक्त 20 लाख रुपये ठेवलेले आहे. 1 एकरची प्रॉपर्टी, भात शेती प्रॉपर्टी, रोड, लाईट, पाणी सर्व तिथे अवेलेबिलिटी असलेली ही प्रॉपर्टी आहे. तर या प्रॉपर्टीची किंमत 20 लाख रुपये ठेवलेली आहे. नक्की त्याच्यामध्ये थोडंफार नेगोशिएट होणार आहे. वाडी वस्तीमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे आणि रोडपासून सुद्धा रोड ॲक्सेस वगैरे सुद्धा इथे चांगल्या पद्धतीचे आहेत. तर मित्रांनो, ही प्रॉपर्टी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं चिन्ह ऑन करा, जेणेकरून आपले सर्व काही अपडेट्स तुम्हाला सर्व आधी मिळतील. तर भेटूया मित्रांनो नेक्स्ट एपिसोडमध्ये. धन्यवाद.